विकास विरोधी लोकांना जनता थारा देत नाही असे मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं. त्यांनी म्हटलंय, कुर्ला फेस्टिवल यावर्षी जल्लोषात उत्साहात साजरा होतोय. हा कुर्ला फेस्टिवल जोरदार असतो. वीस दिवस एवढा मोठा फेस्टिवल मी कधी बघितला नाही. या मैदानात राम मंदिर बनवलं आहे, त्याचं दर्शन घेऊन आलो. लाखो लोकांचं स्वप्न आणि बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न साकार होताना आपण सर्व पाहत आहोत. कार सेवकांचा सत्कार केल्याबद्दल अभिनंदन करतो. आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे हा. आनंद दिघे यांनी चांदीची वीट कार सेवकांना देऊन अयोध्येत भेट दिली असती. बाळासाहेब असते तर त्यांनी मोदींचं अभिनंदन केलं असतं. काही लोक चेष्टा करायचे, मोदींनी करून दाखवलं. काही लोकांनी राम मंदिरावर बहिष्कार टाकला. आज सगळ्या जातीचे लोक दिवाळी साजरी करतायत. काही लोक राजकारण करीत आहेत. जो राम का नहीं वो काम का नहीं. अनेक लोकांना आपल्या कामामुळे पोट दुखी सुरू झाली आहे. पाणी, रस्ते ही लोकांची काळाची गरज आहे. एक आदर्श आमदार कसा असतो हे आपण पाहिलं. विकास विरोधी लोकांना जनता थारा देत नाही असे मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. ते मुंबईमध्ये बोलत होते. Bureau report, Tej Marathi news, Mumbai.
स्वच्छ भारत अभियान आदरणीय मोदी साहेबांनी सुरू केलं होतं, तेव्हा देखील काही लोक टिंगल चेष्टा करत होते, परंतु आज आपण पाहतोय की त्या स्वच्छता भारत अभियानचं किती महत्व आहे. आज म्हणून आपण मुंबईमध्ये आरोग्याची काळजी घेतली. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना तुमच्याकडे आहे ना, पाच. आज देखील मी त्या वैभव भराडकरच्या इथे बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याचं उद्घाटन केलं. काही नाही, बांधकाम नाही, पक्का डॉक्टर, पक्का दवाखाना नाही, तीन कंटेनर लावले, तीन एअर कंडिशन कंटेनर. तिथं तपासणी होते, तिथे औषध गोळ्या मिळतात, तिथे एमबीबीएस डॉक्टर बसतो, स्टाफ बसतो, मोफत सगळं, सगळं मोफत. मी त्या डॉक्टरांना विचारलं की कसले कसलं औषध देता? बोले ताप आला, थंडी आली, व्हायरल झाला, आपण इंजेक्शन गोळ्या देतो. मी त्यांना बोललो पोटदुखी झाल्यावर देतो की नाही का? बोला त्याचंही आम्ही देतो पोटदुखीचं इंजेक्शन, ते थोडं मोठं असतं. कारण आपण जी कामं करतोय सरकार आणि तुमचा आमदार जे काम करतोय, सगळ्या राज्यामध्ये आपलं काम चालू आहे, मुंबईमध्ये काम चालू आहे, त्यामुळे अनेक लोकांना पोटदुखी सुरू झालेली आहे आणि त्यांच्यासाठी देखील मोफत ट्रीटमेंट आपण बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्यामध्ये ठेवलेला आहे.
त्याची गरज आहे. आणि म्हणून राजकारण किती करायचं हे ठरवायला पाहिजे. आणि मग तुम्हाला मी सांगतो, मुंबईचं सुशोभीकरणाचं काम आपण सुरू केलंय, आज त्याचं उद्घाटन इथं केलं. रस्त्याने जाताना आम्ही पाहतो मंगेश कुडाळकर यांनी जे सुशोभीकरणाचं काम केलेलं आहे, अतिशय उत्तम काम आहे. या मतदारसंघामध्ये लोकांना जे पाहिजे ते देण्याचं काम केलं. आणि म्हणून या मूलभूत सोयी सुविधा ज्या आहेत, पाणी, रस्ते, दिवाबत्ती, गार्डन, हे सगळं लोकांची ही काळाची गरज आहे. आणि म्हणून मी मंगेश कुडाळकर यांचं मनापासून अभिनंदन करीन, त्यांना शुभेच्छा देईन की अतिशय कमी बोलून जास्तीचं काम या मतदारसंघामध्ये त्यांनी केलेलं आहे.